नमस्कार शेतकरी मित्रांनो, कधी कधी वाटतं की शेतकरी आपला राजा आहे, शेतकरी राजा आपण ज्याला म्हणतो, बट या राजाचं ज्यावेळेस अवकाळीमध्ये नुकसान होतं, गारपिटीने नुकसान होतं, त्यावेळेस त्या राजाकडे बघायला ना जनतेला वेळ असतो, ना हे जे काही प्रशासकीय अधिकारी असतो किंवा राजकारणी असो यांना वेळ नसतो. मित्रांनो, असंच काहीतरी अवकाळी पावसाचं नुकसान काल झालेलं आहे, त्याबद्दलचा आपला आढावा आपण घेणार आहे. कुठे काय झालेलं आहे, पुढचे 2 दिवसात अजून कुठे काय होणार आहे ते पण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, कुठे स्किप करू नका. उपराजधानीसह संपूर्ण विदर्भात अवकाळी पावसाने ठाण मांडला आहे. वादळी वारा आणि गारपीटसह झालेल्या पावसामुळे यवतमाळ, अकोला, अमरावती, बुलढाणा जिल्ह्यांमध्ये 50,000 हेक्टरवरील पिकांचं नुकसान झालं आहे. वीज कोसळून एका महिलेचा मृत्यू देखील यामध्ये झालेला आहे. हवामान खात्याने पावसाचा मुक्काम आणखी 2 दिवस वाढणार असल्याचं सांगितल्याने शेतकऱ्यांचा भर उन्हाळ्यात अस्मानी संकटाचा सामनाच करावा लागतो आणि तो नेहमीच आपल्या शेतकऱ्यांना करावाच लागत आहे. गेल्या 3 दिवसांपासून नागपूर, अकोला, अमरावती, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ जिल्ह्यात वादळी वारा आणि गारपिटीसह मुसळधार पाऊस झाला आहे. त्यानंतर नागपूर शहरात 2 दिवस सोसाट्याचा वारा होता आणि अवकाळी पाऊस देखील कोसळला. इतर जिल्ह्यात वादळी वारा आणि गारपिटीसह झालेल्या पावसाने शेतकऱ्यांचा तोंडचा जो घास असतो, जे पीक असतं ते हिरावून नेलं आहे. सर्वाधिक नुकसान अमरावती जिल्ह्यात झाले असून सुमारे 35,389 हेक्टर क्षेत्रातील रब्बी पिकांसह फळबागांना पाऊस गारपिटीचा तडाखा बसला आहे. चांदूर बाजार, मोर्शी, वरुड व अचलपूर या 4 तालुक्यातील सर्वाधिक नुकसान झाले. 18,300 हेक्टरमधील संत्री, मोसंबी, केळी, आंबा यांचे नुकसान झाले. अकोला जिल्ह्यात 74 गावातील 4,060 हेक्टरवरील पिकांचं नुकसान झाले, तर सर्वाधिक नुकसान पातूर तालुक्यात झाले. बुलढाणा जिल्ह्यात देखील 100 गावांमधील सुमारे 3,500 हेक्टरवरील पिकांची हानी झाल्याचे आपल्याला बघायला इथे मिळते. यवतमाळ जिल्ह्यातील 250च्या वर गावांमधील 2,000 हेक्टरवरील पिकांचा पावसाने तडाखा दिला आहे. केळापूर तालुक्यातील सर्वाधिक 870 हेक्टरवरील पिके उद्ध्वस्त झाले आहेत. फळबागांनाही मोठ्या प्रमाणात फटका बसला असून यवतमाळ जिल्ह्यात आर्णी सावळी मार्गावरील वीटभट्टीवर काम करणाऱ्या मजूर महिलेचा वीज कोसळल्याने मृत्यू झाला आहे. वीटभट्टीवर काम करणाऱ्या महिलेचा मित्रांनो, वीज कोसळून 2 बैलही यामध्ये दगावले आहेत. वादळी पावसामुळे अनेक घरांवरील छपरे उडाली तर 500हून अधिक घरांचे नुकसान झाले, म्हणजे राहायची पण पंचायतच झाली. अकोला जिल्ह्यात सुमारे 55 घरांचे नुकसान याच्यामध्ये झाले. आता त्या लोकांनी कुठे जायचं ऐन <clears throat> जो हंगाम असतो त्याच्यामध्ये. बुलढाणा जिल्ह्यात सुमारे 300हून अधिक घरांची पडझड झाली. वीज पडून व झाडाखाली दबून 13 जनावरे देखील दगावली. संग्रामपूर तालुक्यातील वीज पडून 3 जण गंभीर जखमी झाले. तर विदर्भामध्ये अवकाळी पाऊस आणि गारपिटीची रब्बी पिकांना हानी झाली. मराठवाड्यातील बीड, परभणी, हिंगोली जिल्ह्यांमध्ये गुरुवारी गारांचा माराने जे काही पिकांचं नुकसान होतं, फळबागांचं नुकसान याच्यामध्ये झालं आहे, घरांचं देखील नुकसान झालं आहे.
आणखी 2 दिवस पुढचे हवामान खात्याने सांगितलं आहे की आज विदर्भात या पूर्वी 6 ते 9 एप्रिलपर्यंत अवकाळी पावसाचा इशारा दिला होता. मात्र नव्या अंदाजानुसार विदर्भ आणि मराठवाड्यात 13 एप्रिलपर्यंत पावसाचा मुक्काम वाढला आहे. या कालावधीत विजांचा कडकडाटासह अवकाळी पाऊस देखील आणि गारपिटीचाही इशारा यावेळेस त्यांनी दिला. आणि जे काही नुकसान असणार आहे ते नुकसान तर आता राजकारण्यांना शेतकऱ्यांकडे बघायला सुद्धा वेळ नाही. फक्त एकमेकांचे टोमणे, एकमेकांना टोला मारण्यामध्ये याच्यामध्ये बिझी आहे, कारण की त्यांचे स्वतःचे पोटं भरले, त्यांना याच्याशी काही घेणं देणं नाही. शेतकऱ्याने सुद्धा विचार करायची गरज आहे, प्रत्येक मतदाराने विचार करायची गरज आहे की आपल्याला मतदान कोणाला करायचं आहे. बस याच्यावर आता आपल्याला काही करायचं नाही. मतदान करताना आपल्याला विचार करूनच मतदान करायचं आहे. धन्यवाद.